मारू.
टाकू.
टाकू.
नाही वाव.
चिच्या.
हलवा तुम्ही, त्याला नाही जमला त्या.
नाही आलो चालते बरोबर.
झाला का?
झाला का?
गेला.
तुमचं असेच नाटक असतात.
मी काय
आता हलवा का?
नाही हलवा नाही दगडी त्या मग
इकडे आहेत, इकडे काय नाही, इकडे दोनच आहेत त्या.
नाही दोनच.
घुसला परत दगडीत गेला, मोठा आहे. मारू आहे ना.
अरे अयो, काय तुम्ही कुठे घालली?
नाही गेली. गेले का परत बाहेर गेले?
नाही, बाहेर गेली, बाहेर गेली.
हा. चित्र दगडी बारकर आहेत.
तर चला मंडळी, आज पुन्हा एकदा आपण नदीवर चाललेलो आहोत मासे पकडण्यासाठी आणि खरंच खूप मजा येणार आहे. आज आपल्यासोबत नीलम असणार आहे, सगळे साडू मंडळी आहेत आणि आप्पासुद्धा आहेत आणि सुमितसुद्धा आहे. तर नदीवर पहिल्यांदाच आलेली आहे मासे पकडायला आणि पहिल्यांदा आपला नदीवरचा ब्लॉग येणार आहे. तर खरंच खूप मजा येणार आहे. चला, पण जास्त वेळ न घालवता आपण सुद्धा निघूया, कारण दोन गाड्या आपल्या पुढे गेलेल्या आहेत आणि दोन गाड्या आपल्या मागे आहेत. तर चला निघूया आणि बरं का, ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि मस्त आमच्यासोबत तुम्ही एन्जॉय करा. तर चला निघूया. दोन गाड्या आपल्या पुढे गेल्यात आणि आता आपण निघणार आहोत. वातावरण बघताय कसं ढगाळ वातावरण एकदम. ते बघा, सुमितची गाडी पुढे गेली, तिकडे नदीवर जायची आपल्याला.
मिलिंद त्याला काम
समोर गाव आहे, तुळशी गाव. इकडे. तर चला पोचलोय पण नदीवर. इकडे बघा नदीचं पाणी आटलंय. आप्पा आणि बाकी सगळे पुढे आलेत मासे पकडायला. बघूया आज किती मासे भेटताय आपल्याला. आज आपण पुन्हा एकदा नदीवर आलेलो आहोत आणि मागे आपण जे मासे पकडले ते वैलावर पकडले होते, जे घरा शेजारीच आहे, आणि आज नदीवर आलोय. तर चला आज बघूयात किती मासे भेटतायत आपल्याला. पाणी आटलंय, सुरुवात तर झालेली आहे मासे पकडायला.
बागेरच नाही बसले तिथे. किती असेल बघा, कामात आहे मला
पकडली का?
ठरला मारू.
मारू.
टाकू.
टाकू.
नाही वाव.
चिच्या.
एक दोन मारू धरलत ना जरा मले.
तसा सापच बघू किती भेटले.
आता सुरुवात झालेलं आहे.
इथं आताच गेलो होतो. हे थांबा थांबा थांबा, याला या या पिशवी द्या बायतीच्या हातात.
आत्ताच सुरुवात झाली. हा.
या
इधर पिशवी.
पाणी गेला भरला यांनी.
इकडे आता आतमध्ये या. पाणी कशाला लागलाय?
पाणी गेली त्यात पाणी.
हो करा ना असा पाणी गेलाय.
<laughs>
चायनीज वालतून घालवली
चप्पल नको नेऊ, चप्पल नको, चप्पल ठेव.
किती छोटी होती मोठी?
नाही नाही, चप्पल काढून ठेवले.
हलवा परत एकदा.
हे पिशवी पकडा होती, पिशवी द्या.
थांबा थांबा, चापल लागत. या मारा.
हॅलो, नाही
दगड आहे का? दगड आहे. आता याच्यावर मी बसते.
पकडा नाही माझ्याकडे.
माझे बी नाही तुमचे पण मारू आता.
कसं आहे?
मारू.
धरला
धरलाय का?
दाब दाब
दाबून ठेव.
धरला धरला सुमितनी.
हा
दाबून ठेव.
धरला.
मग तिकडे पल्ला होता ना तो. थांबा ना, काढला
नाही तारी पारले नाही.
काढू नका.
अजून दगड हलवा एकदा.
हो ना.
तुम्हीच काढा त्याला, जमल का?
नाही तर त्याचे मामा वापस जातात ते.
आपाच्या दे.
काटा लागला दिसेल सोडून.
कुठे
मारू नाही हो, काटा नाही त्याला.
मग आहे
नाही मग मला या
मारू आहे का?
लय
मग आहे ते
दोन काटा असं असतात ते,
शांत चर्चा चालली.
डाकू डाकू.
त्याला वरती काटा नाही.
त्याला माहित नाही. आम्ही काम काढलं ना तिकडं.
मी तर काय
मग खाल ना तुम्ही?
सुमितला शिकवायला आलंय, माशांची ओळख नाही अजून.
मग मी खाणारच.
मी पण जाणार ते
मामा 0.75 किलो आहे.
मी नाही खाणार.
काय त्या
मारू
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 मारू खायला भारी.
मला ते तेच ना
हा या
रात्री काय
खायला दिले ते.
आपटा हात काढा फक्त तुम्ही, जवळ नको जाऊ. हा चला बघा.
प्रत्येक दगडी खाली असतात काय? एक दगडी खाली किती असतात?
दोन दोन तीन तीन पण असतात.
तो आता भेटले दोन दोन तीन तीन पण भेटले फटाफट वाई.
बेस वावा असली तर दगड नाही.
काल दोन दोन तीन तीन निघले.
चला
नाही.
चला झाला.
आटपला याच्यात.
झाला.
एक वाव दोन मारू.
एक वाव दोन मारू मार ना.
काल तर अख्खा बुडलेला मम्मी, आता जशी सांगतेस.
त्याने तिथं घ्यायचा होता तिथं
अरे पण टी शर्ट खराब होईल ना, शैवाल
काढला
काढला आम्ही दगडी जास्त आहेत ना, मग
लागते.
आता असा जाऊ इकडे इकडं, मग आतमध्ये जाऊ.
आम्ही ते कोपऱ्यात जावरायचं आपण.
कोणत्या
ते आहेत ना दगडी भारी, पण बोल जास्त इकडे दगडी असते.
जरा आंघोळ नाही केली. असं आहे, आपण काल अख्खं टाकून गेलो.
काय
ती पण कापली तर जाता जाता तिकडे चाल ना, तिकडं
हो तिकडे जा घरी
टाकले तरी परत रात्रीचे आलीच असेल ना तिथं.
नाही खरं होत आहे.
लगेच नाही येत.
ही बघा, ही पण आहे, ही पण आहे.
या.
थांबा जरा बाथरूम घ्या. हो पाण्यात बसा आधी बरोबर.
घसरून पडायचो.
बसवला
नाही नाही, त्याला काय बसवायला आहेच नाही.
तागेरे बसलेले असतात
लगेच बसतात
इथे बाहेर.
लगेच ना पण द्या
आता काय असं ते त्याला काय भेटलं तर भेटला, भेटलं नाही.
नाही उठला.
नाही,
मी बसलोय.
लय मोठी आहे.
इकडे पण टाकले चढू आलं.
ही पण घेता का?
आता काय केलं मी तिकडे दगडी बारीक काढा.
हिरवा ती
हॅलो का?
थांब रे,
नाही तू
थांब ते नको.
ते नको आधीच नको ना, काढा.
गाय
पागेर बिगेर घ्या बी हलवून काढा.
नको तारा पागर घ्या वरती, पागर आहे का
हलवा बाहेर घे, बाहेर
आगेर लावून घ्या.
नाही घ्या,
नाही हलवा.
पागर घ्या का नाही बाबू.
या थांब जरा, थांब जरा.
हॅलो बघू.
हात चमका ना.
हॅलो एवढं उचलू नको.
सगळी बोटा बिटा गोवा बघा तुमच्या तिकडे निघेल त्यांनी तिकडं उचल. ही काय भाव बारीक
पाय बाव निघली.
म्हणजे
चावला चावला
शी, वाईट साईटच काम आहे.
परत हलवा का एकदा, थांबा.
परत आलो का?
हा मग
परत दोनदा आलो तो.
जास्त नको उचलू नको जास्त.
पट जोरात तिला बस. बघा
वाव असेल ती मरायची.
मरतात पण भाई.
नाही वाव निघते लगेच, सपकन निघते.
मरून पण राहतात काही.
हे बघ दुसरी
दगडीचा आचका भेटला
काय मार चायनीज का ते रे
चायनीज म्हणजे
कुठं चायनीज आहे.
आणि
कुठे गेला ती चायनीज वाव?
चायनीज वाव काल आणलेली ती, असं काट काट असतं तुझ्या.
कोणाचे घालवले ना
आलो नाही
मग दगडी तर भेटती
साईडला करून तेव्हा साईडला करा.
त्यानंतर करू आपण काही दगडी आहेत का बघा.
जेवायला तुम्ही येणारच नाही.
कोकणातलं बी लावू. दगड असते ना.
कुठं नाही कडे पकडू मारे जागे पकडायला काय बरं.
बाई पकडला बघू,
दे इकडं.
ठेवला खिच्यात.
ना
हॅलो
थांब थांब.
बाबा लय मोठा आहे ना.
मग त्याला असंच वाटतो.
या तापाल या
चालू या. बस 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 बस.
टाका इथं, इकडे येऊ द्या,
पागर उचला ना.
थोडं जरा पागेल
इकडे द्या, येऊ द्या इकडं.
दगड पण फोडले नसते. तुम्ही पागे उचला नाही, ठेवलाच ना बरोबर सगळ्या.
50 ठेवायचा ना बोलायला.
बाई मी लय शिकलाय.
हॅलो
आता हलवा का?
नाही हलवा नाही दगडी त्या मग
इकडं आहेत, इकडं काय नाही, इकडे दोनच आहेत त्या.
नाही दोनच आहेत त्या मोठ्यांना.
दगड पाठीवर ठेवून बुडतायत दिसतंय.
हे तोंबाल काढा तुमचं, इकडं आहेतच बारीक बारीक.
मग चालवा ना.
नाही आम्ही काढतोय का थांबा.
हे आहे ना सुंदरेश पडेल.
तुम्ही पाठीवर दगड ठेवलाय पण बुडाल कधी?
हा बुडतो ना, येऊ काय
हे पाय बोललो पाय.
नाही बा, आपण दगड ठेवलाय पाठीवर. <laughs> एखाद्याच्या डोक्यात पडायचा, त्यांचा दगड त्यांच्या डोक्यात यायचा.
नाही तर पाण्यात का लागत नाही.
काढलं त्यांच्या इकडे तकली बारकर आहेत.
हे बघा असं मोठी
आता हलवाच्या वक्ती सांगा.
असं आहे काढा.
ही नको करू मोठी, कुठं तिकडून काढ ना पाठीमागून.
मोठी नाही बारीक आहे.
हा
हे बघा इथं
एवढी मोठी, किती मोठी बघा.
ती नाही काढायची ती नंतर.
कुठं काढतो
मग आता कुणी हलवलेस का काय केलेस तर
हलवली नाही, फक्त हात लावला.
काढायला लागेल.
ते
तुमच्या
मोठा कमाट
दगड नाही ना.
मी काढतो एक, थांबा. काढा,
तुमच्या
मी दोरी धरायला लागते त्या.
हलवा हलवा.
पलत्यात दगडी.
हलवा ती.
हा.
घ्या. आलं ना.
हलवली कारा बाहेर.
काढा बाहेर, इकडनं काढा.
त्याच्यात वाटूल वाटूल असेल वा.
हा, येऊ दे.
एक कप आहे. थांब जरा, तू नको.
हॅलो का?
थांब, मी पण काढून दे.
थांबा जरा, काढायला लावले दगड.
यो जिम वाला नुसता हलवू का?
तो हलवाला पुरत.
नाही, हिलल ते हिलल, माझ्या नाही हल्ला आराम आहे.
नाही नाही.
बाबू इकून येलो तू.
तुम्ही पण चापा द्या.
कचका मारे.
दोनदा का?
हॅलो.
अरे वाटून गेला. हलवा तुम्ही, त्याला नाही जमला त्या.
नाही आली ऐकते बरोबर.
आला का?
झाला का?
गेला.
तुमचं असेच नाटकं असतात.
मी मग काय.
काय असे तुम्ही?
एवढा काटा टोचून घालवला तुम्ही.
<laughs> काही कामाचं नाही.
या चला, परत झाला तर एकदा. एकदा झालं तर हो.
गेला, दिसला पाहिजे ना एक गेलेला.
हा मग.
एकदा झालं तर एकदाच.
हॅलो.
सर एक मिनिट थांबा का, थांब. या या या, गेला तो, नाही भेटणार.
तो जिवंत होता.
मारला होता.
मारला होता पण एवढा पण नव्हता मेलेला तो.
हॅलो.
हा, मारा.
शैवाल बघ किती.
हा, मारेस का जोरात?
मारे का तू?
अजून एक.
मार ना मग.
मग दोन.
एक याच्यात काय इकडे नाही, हाताला लागत नाही तो पण काय नाही.
लगेच लागली असती. गेला मला.
मारू पण घालू जाईल.
पहिले ज्याला गेला होता.
आहे का मग?
हे बघ एक वाव, हे बघ.
हिला हलू नको, थांब जरा.
हलवलं नाही.
हलू नको इथं.
बाबा बाबा <laughs> पडली असते आता.
रेतीवर लागतं
मोबाईल आहे तू तिथं चालता नाही याच्यात.
थांबा, एक टाकून बघू.
नाही पण जरा कडक आहे.
पागल पागल मागचे ना
दीदी काठी
थोडा पण
आता शेवलाच
उचल जरा काठी.
नका, जवळ घ्या, जवळ घ्या.
बरं.
दोन तिथं तर बघू.
काठी कुठे गेली? हे बघ,
दोन तीन टाका, दोन हात.
घे पटकन.
आपण इथं कोणता घ्यायचं?
ही घ्यायची का?
नाही नाही दगड ही नाही बाका.
ही हो, ही एवढी मोठी
त्याच्यात दगड आहे का?
मोठी दगड आहे.
हा ढकत तेवढी.
थांबा, इथून काढून टाक. कामाचं नाही तिथे.
ही दगड आहे का?
हा, इथं पण
किती कोले रे.
नाही एवढाच नाही सगळे.
जाऊन बघ ना.
तिथं नको जाऊ, खजूर करा आधी.
हा ना,
नाही नाही,
बाहेर.
अरे तुला हलवा ना ते व्यवस्थित निघाल परत.
बाहेर तरी पण हातातून सोडली नाही तिला मी.
बघू. शी.
थांबा जवळ येत आहो, थांबा हो.
थांबा, एक सोडू नका.
बस तुम्ही घालवता.
नाही घालवीत ती बायटी तुमची येणे ना.
हा.
बाहेर होती पण मामाची.
बाहेर नाही ती निघली ती.
हो मग फाटलेल
एवढं पाणी बुडायला लागेल.
बुडू ना मग त्याला काय.
परत आलो का एकदा मला?
थांबा जरा,
तिकडे येईल ती.
कापाला असेल मग.
अंदाज काय, अंदाज काय समजताय काही
तिकडे नाही, आपला वटाव नाही.
दगडी बरोबर बघू.
जन्म अशी दगड बघाय कशी पण बघाय.
आपला वटाव नाही इकडं.
बघू कुठे भेटली.
दाखवलं.
मारली का? माझ्या तिकडे जाऊन दे.
डोका धरता कधी पण.
लोक जरा काय खाल्ली का?
मग आता तिकडे सरळ होती.
थांबा जरा, जेवू दे जरा.
आ, इकडे बघ आप्पा. ही बाय.
पुढले पाहिजे सांगा.
एक आजचा मारतो मी.
नाही.
खातं झालं का काय?
आहे ना.
हा आता मी आलो.
हा जरा एक
या गेले शवाल.
थांब जरा.
करा.
बघू.
बघा.
हा.
आपण एवढं बघत बघत इकडे आलो.
तर बघा.
मला राहू नका, पापलेट आहे.
ठेवा मारून द्या.
चिंबोरी असेल. नाही काय या काय झाला?
भिंगरा.
फातरा. काय होतो?
पान खावला.
भिंगरा.
भिंगरा.
अरे याच्यात पाहिजेच होता.
बोल तो गेला.
नाही, बाकी नव्हतं.
हो, एवढे मासे पकडले.
चालवला का?
काय नाही कुठे जायला.
थोडे भेटले आपल्याला.
बारीक.
आमची भाजी होईल.
हो.
दगडा आहे ती.
अरे हो,
घ्या.
नवीन पापलेट काय दाखवा, इकडे घेऊन या ना.
घ्या ना, पकड.
हो जाईल.
बा.
हे घे घे, पकड पकड पकड.
नाही बाबू, दगड पण दे.
इथे सगळी चालते का ती?
आलं ना.
असला.
असं तिकडून आला वाटतं, इकडून तिकडून भेटेल.
पाय तुमच्या पागेर बसवलं एकदा.
मारी घे रे.
काय करतो?
नाही, तेव्हा अडचण होईल तशी. या.
खा.
उचला.
कोलंबी खातो सोलून.
हां, आम्ही दोघं जाऊ, थांबा.
खा बरं.
सोलून कोलंबी खायला लावले त्यांनी.
थांब ना.
मारा. असला.
हे बा.
बघा, हाताकडे चालता.
तोडूनच फेका ना.
हे काढून टाका.
बघू दाखवा.
कांगरं बिंगरं सगळं काढा. कांगरं बिंगरं काढा ना सगळं. सोडा पाण्यात द्यायला टाकून नंग्या गलवीत निघते का नाही?
तिथं चालताना होतंय.
पागणार बसलं आंबा घाला.
आंबट नाही जास्त कोण.
पांचट.
पानशेट. हा, काय
हम्म.
कोण करते? नाही, वास लागला मागत.
ए, आंबा संपला.
आहेत ना, सहा आहेत ना.
थांब, पप्पा येणार आहे आईस्क्रीम.
सहा आंब ना माझ्या वाटणीचा संपला का?
तुझ्या संपला आता. तो आंबट खात नाही ना?
काढूनची वाटणीचा घ्या.
आंबट खात.
ते ना.
मग तोच गोड होता.
हे बघा, आता स्टॉप घेतलाय.
हे आंबा कशाला आणलं तुम्ही?
मासे पकडता पकडता स्टॉप घेतलाय का आंबे खायला.
मामा, बकवास आंबा आणला.
मी सांगते ना का ऐकत नाही.
थोडे भेटलेत मासे. ढगाळ वातावरण आहे पण ऊन लागतंय, ऊन लागायला लागलं आता, बराच वेळ झाला.
भांडण्याचा फायदा लागे नाही पण.
ही घ्या पहिले ही.
भेटलेत तसे आपल्याला थोडे मासे, भाजी होईल आपली.
वावणी केला इथं. हा चंपोळा.
बोट काय घालता?
बोट कशाला घालता तिथं?
लगेच बोट नाही घालायचा.
माहित नाही मला, भटकून मारला तुम्ही.
का गा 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 गा.
फुटला.
ते तर बघा इकडं.
ह्या आहे तिच्या वडला तुमचा.
बाहेर या ना,
ह्या बाई तिच्या माझा खाली नखाल नाही लागले.
बघू. छोटूसा
मावशा कुठला मला नका पकडू.
मले का नाही
ही दगड काय लावली?
ही तिकडे नाही.
काढली मी.
ही पाकिर
यांच्या हाताला पण लागला थोडासा.
थांबा ना, काढतो मी तुला.
मारवा तुला.
चपला आम्ही कसं चालताना आम्हाला जमत नाही म्हणून बांधून ठेवल्यात.
इकडच्या
नाही मला
पागेरच धराला बरोबर आहे त्या.
ना त्या या फातरा धरलाय त्या
पात्राला खरांद्या.
पहिला.
चपला गळ्यात.
ए मग गाडी धर या. गाडी तिकडे घ्यायची.
अशी पण आणली असती ना तर या इथून लगेच कारली असती.
दगडांचीच कशाला आणता, राहू द्या तिथंच नाही तर.
चला आता दुसरीकडे आलोय. कंटाळा आलाय आता, ऊन लागलाय खूप. ओके, भेटलेत आपल्याला भाजीचे. थोडा वेळ आपण वाट बघून निघणार आहोत घरी.
ती करवंदी वाटतं इथं.
उन्हात मस्त तापून निघलोय. ढगाळ वातावरण आहे पण ऊन खूप लागतोय. ऊन दिसत नाहीये पण लागतोय, चटके बसतायत. चला अजून किती भेटतायत मासे बघूया आपण. आपली भाजी झाली, एवढे तरी मासे भेटलेत आपल्याला. फिरतोय अजून. ह्यांची सगळ्यांची अजून हाऊस नाही झाली ना मासे पकडून, त्याच्यामुळे थांबलोय अजून. तर आपण आता तिकडनं आलोय, आता इकडे इथे बघतोय आपण. तिकडे पण काही माणसं पकडतायत. समोर पण मासे पकडायला लावले. आपण त्याच्याकडे बघू किती भेटले त्यांना. आपल्या इकडे पकडतायत. पुढे धरण आहे छोटा. हे बघा मस्त मासे भेटले त्याला पण. इथनं दिसतायत आपल्याला. कलरफुलवाला पापलेट भेटलाय. खरं तर पापलेट नाही येतो, कारण त्याचं नावच मला माहिती नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. मस्त मासा आहे हा. भेटलेत का रे? बघू, उचल ना वर. भुस्सा. हां, त्याने बघा भुस्सा टाकून दिलाय. हे बघ, बघू दाखव, उचल एकदा. हां
मी दगडी लागतील.
नाही, इकडं अख्खा प्लेन आहे.
पकडलेत का रे? भेटलेत तुम्हाला मासे? भेटले? हे बघा बरेच आहेत रे.
बरंच ठिकाणी भुसा टाकलं ते होते.
बघूया, आपल्याला तर भेटले त्या, त्यांनी पण मासे पकडलेत. बघूया तिकडे बघा, त्यांची टेक्निक वेगळी असते मासे काढायची. बघा कशी मासे पकडतायत.
गुताल भुसाला.
नाही लावलेलं का मग ते कसा दिसेल? तो तो हे काय इकडे टाकलाय.
नाही ना, इथं पण आहे बोलतोय ना तो.
कुठे आहे तुझा भुसा? आहे का? हा.
काय का बघ ना.
बघ ना, उचलून बघ.
वाव उचले का बघ.
बघ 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 ना, काय ना.
हा.
पानपड्ड्या गुत्त्या त्याला भुसाने लागली.
या टाकलेले ना भुसा टाकला होता काय?
त्यांनी भुशी टाकले ते बघा इथे.
दोनच विषय ना.
हे असा असा जाळा आहे, असं अडकून राहिलेत.
हा या काय आहे ना होत्या का?
धर.
इकडे ते लोकांनी मासे पकडायला लावले, ते पण आपण बघूया. भेटले का हो? भेटलेत मासे पकडतात.
बाबा पकडायला लावली.
हा, हे बघा त्यांनी काढले मासे. बघू आपण किती भेटलेत त्याच्यात.
काय नाही मासे बा असं बारीक भेटतात ते शेरा बिरा.
हा, हे विकायला नेता काय तुम्ही?
हम्म.
हे बघा छोटी कोलंबी आहे.
विकायला. हं.
ह्याच्यात गालामध्ये मासे आहेत का? हे बघा कसे आहेत.
नाही मासे नाही.
कोळंबी आहे काय?
कोलंबी त्या हातामध्ये भेटणार पण नाही लोक.
हे बघा मासे
वावीचा पिल्लू.
वावीचा पिल्ल आहे ते.
दाखवा ह्याच्यात आता पडला दुसरा काही राहत नाही बघ हातात. हे बघा किती छोटा मासा आहे. मग अशी आपण जो कलरफुल बघितला त्याचा छोटूसा पिल्लू. हे बघा. हे तसेच आहे. जास्त नाही भेटत त्यांना, पण थोडे थोडे भेटतात
थोडं थोडं भेटतं. आम्ही पण पडग्याचे आलोय.
विकायला. हो का? पडग्यावरून आलेत ते मासे पकडायला.
पाहिजे ना आणि ते हे
हां, एवढे मासे भेटले त्यांना. कधी आलेत रे तुम्ही?
सकाळी.
काय आलेत का? पडग्यावरून आलायस का?
हो, एक पण शेवासा नाही का काय भेटला नाही.
भेटला.
तुमच्या हातात नाही तर माझ्या हातात पण नाही.
हो, हे बघा.
जाणार नाही तिथपर्यंत.
जा जा पुढे जा जरा.
नाही नाही, फेका लांब बाटीच्या अंगावर फेका, मग बरोबर नाही.
ते चालला तर.
<laughs> इथं मोठी चपला घेऊन.
हा हलवा. कुठं काढला का? बघा दादा, इकडचे घेतलेले.
इथं उलट बरं भेटलं.
ते असाच भेटायचं ना, असाच चालेल.
इकडे बंधारा आहे, तिकडे बघा या बाजूत असं आहे. हवा सुटली, पुण्यामध्ये गार वारा सुटलाय, थोडं बरं वाटतंय. जागेवर बसल्यावर अजून गरम होतंय. बघूया आता थोड्या वेळात निघतील, कारण खूपच कंटाळा आलाय. नीलम पण कंटाळले. खरं तर भूक लागली आहे, तहान लागली आहे आणि पाण्याच्या बॉटलसुद्धा गाड्यांजवळच राहिल्यात. चला झाले आपले मासे पकडून, निघतोय आता आपण घरी. एकदाचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे आपला. फायनली मासे पकडून झालेत.
फायनली शिवाला इकडे आलाय. चला.
<laughs> चला मासे पकडून निघालोय आता आपण घरी.
वावी येतो वावी.
त्याच्यात काय
अख्खे गाबली होती
काय
मग
एवढंच आज मोठं पास
मारू मले मोठं मग हे काय बारीक आहेत का? हे काय आहेत?
सगळे वाईट ना.
हे काय आहेत?
नाही, एक बारूसा.
9, 10, 11, 12, 13.
तर चला मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक करा. अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.